आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer, complete care active woman. यामध्ये 9150 रुपयांचं पॅकेज आता फक्त 2499 रुपयात. 90हून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त 30 मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, HbA1c, thyroid profile, vitamin D, vitamin B12, serum iron यांसह 92 टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. 65 वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी 10% एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेरमधील मेडिकवर हॉस्पिटल ते गुंजाळवाडी हा रस्ता जिल्हा परिषदेच्या अंतर्गत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून झालाय. या रस्त्याला 10 वर्ष होऊन गेलेत, तर आता मोठमोठे खड्डे या रस्त्यावर पडलेत. या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अनेक अपघात होत आहेत. अनेकांना मोठ्या दुखापतीही झाल्या. काल रात्री 2:30च्या सुमारास MH 31 CR 3702 ही मारुती कंपनीची वॅगनर गाडी अपघातग्रस्त झाली. यात या गाडीचं मोठं नुकसान झालंय. अपघातग्रस्त ठिकाणी पाईपलाईनच्या लिकेजमुळे मोठा खड्डा पडलाय. गाडी वेगात असल्यामुळे या खड्ड्यात आदळून एका झाडाला तिनं धडक दिली. गाडीमध्ये चालकाशिवाय कुणीही प्रवासी नव्हता, त्यामुळं मोठी जीवितहानी टळली आहे. चालकाला किरकोळ मार लागल्याचं समजतंय, तर या गाडी चालकाचं नाव मात्र समजू शकलं नाही. गाडी अकोले तालुक्यातील असल्याची माहिती मिळाली आहे. या रस्त्यावरील खड्डे ताबडतोब बुजवून रस्त्याचं रुंदीकरण करावं. आतापर्यंत गुंजाळवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं अनेक खड्डे बुजवले गेलेत, मात्र आता जिल्हा परिषदेनं या रस्त्याचं काम लवकरात लवकर करावं अशी मागणी सरपंच नरेंद्र गुंजाळ यांनी केली आहे.
गुंजाळवाडी जो चहारवाड जो रस्ता आहे, पहाटे रात्री 3च्या दरम्यान या ठिकाणी वॅगनर गाडीचा ऍक्सिडेंट होऊन गाडीची बऱ्यापैकी या ठिकाणी नुकसान झालेले आहे. सुदैवाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये. तरी हा गुंजाळवाडी जो संगमनेरला जो जोडणारा रस्ता आहे, हा सदर रस्ता जिल्हा परिषदच्या अंतर्गत येत आहे. तरी पाठीमागच्या कालावधीमध्ये एक महिन्यापूर्वी गुंजाळवाडी ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी खड्डे बुजवण्याचं जे आहे ग्रामपंचायतच्या स्वखर्चातून जो पूर्वीचा जो भाग आहे त्या तिकडचे खड्डे बुजवलेले आहे. आणि आता पण पुढे प्रशासनाला वेळोवेळी आम्ही सूचना दिलेल्या आहे, पत्रव्यवहार पण केलेला आहे. हा रस्ता याची रुंदी अत्यंत कमी आहे आणि रस्त्याची जी ये जा आहे जवळजवळ 20-25 गावांना हा जोडणारा अतिशय दळणवळणाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा रस्ता आहे. तरी मी या निमित्ताने प्रशासनाला विनंती करतो आहे, आम्ही बऱ्याच बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केलेला आहे. या रस्त्याचे जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे आम्ही ग्रामपंचायतकडनं आता एक दोन खड्डे राहिलेले आहेत, ते आज उद्याला बुजवतोय आम्ही. तरी पण हा सातत्याने खूप मोठा रस्ता आणि दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा रस्ता आहे. तरी लवकरात लवकर याचा रुंदीकरण आणि जे साईड पट्टे आणि जे खड्डे पडलेले आहेत ते लवकरात लवकर आपण करावे, नाही तर या ठिकाणी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण की अतिशय मोठ्या प्रमाणात रहदारी या ठिकाणी संगमनेरवरून गुंजावडीला किंवा गुंजावडीवरून संगमनेरला जाणारी या ठिकाणी संख्या आहे. तरी प्रशासनाला विनंती करतो आहे आणि आज ग्रामपंचायतकडनं परत पत्रव्यवहार करतोय, तरी लवकरात लवकर आपल्या स्तरावरती या ठिकाणी निधी टाकून या रस्त्याचं लवकरात लवकर काम होण्यात यावं असं गुंजावडी ग्रामपंचायतच्या वतीनं मी या ठिकाणी आपणास निवेदन देतोय.
नाशिक पुणे बायपासच्या पश्चिमेला या रस्त्यावर मोठे खड्डे पडलेत, तेव्हा या नादुरुस्त रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करावी आणि प्रवाशांचा जीव वाचवावा अशी मागणी नागरिक करू लागलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.